कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक एक दोन मध्ये नागरिकांना कमी दाबाने अपुरा आणि अनियमित पाणी पुरवठा तसेच रस्त्यावर प्रकाश व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळे रोज अडचणींचा सामना करावा लागतोय. याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी कुपवाड शहराच्या वतीने आज महानगरपालिका कार्यालयासमोर जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. या आंदोलनाद्वारे Samudra street lighting private limited company व महानगरपालिका विद्युत विभाग यांच्या कामकाजाविषयी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. पाणी पुरवठा आणि स्ट्रीट लाईट संदर्भातील समस्या त्वरित सोडवाव्यात या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांना महानगरपालिका विद्युत विभागाचा कार्यकारी अभियंता अमरसिंग चव्हाण आणि पाणीपुरवठा विभागाचा शाखा अभियंता अमर हमजा मुलानी यांनी लेखी उत्तर देत समस्या तातडीने सोडवण्याचं आश्वासन दिलं. या लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं. यावेळी कुपवाड शहर अध्यक्ष रवींद्र सदामते, ऋषिकेश उर्फ चेतन सूर्यवंशी, नवनाथ खिलारे, प्रकाश पाटील, अमीन शेख, मुकुंद चव्हाण, मानस विपाट, बसप्पा कोर्ती, प्रकाश लवटे, भगवान रुपणर, सचिन खोत, माने काका, शंकर सौ गंगुताई नाईक, सौ लतिका कांबळे यांच्यासह इतर मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, A one update news, Sangli.
Miraj Kupwad शहर महानगरपालिका हद्दीतील कुपवाड शहरामध्ये गेले कित्येक महिने लाईट आणि पाणी, विशेषतः वार्ड क्रमांक एक आणि दोन मध्ये अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. यापूर्वी आम्ही कमीत कमी एक आठ ते दहा वेळा निवेदने दिलेले आहेत. प्रत्यक्ष या संबंधित अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटीसाठी आणलेलं आहे. त्यांनी वस्तुस्थिती पाहणी केल्यानंतर त्यांनीही मान्य केलं की या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. काही ठिकाणी तर पूर्णपणे खंडितच आहेत, आठ आठ दिवसानंतर पाणी येते. अशा वेळेला आम्ही वेळोवेळी मागणी केली, परंतु याची गांभीर्याने दखल मात्र हे प्रशासन घेत नाही. आज या पाण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतंय, या विद्युत व्यवस्थेसाठी आंदोलन करावं लागतंय. हे अतिशय महापालिकेच्या दृष्टीनं एक लाजिरवाणी गोष्ट आहे. आज जत कवठे महांकाळ सारख्या भागातील, दुष्काळी भागातील प्रशासनानं टँकर मुक्त गाव, टँकर मुक्त तालुका अशी घोषणा करून त्या ठिकाणी टँकर मुक्त केलं. परंतु आज आमच्या या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाण्याचा तुटवडा असल्यामुळे टँकर बोलवावं लागतं. ही अतिशय लाजिरवाणी आणि शरमेची गोष्ट आहे. लाईटची व्यवस्था तर हे अतिशय सांगण्याच्या पलीकडची दुरावस्था केलेली आहे. एखाद्या ठिकाणी आता आमच्या प्रभाग क्रमांक एक मध्ये तीन वर्षापूर्वी विद्युत पोल लोखंडी उभा केलेले आहेत. महापालिकेचा निधी त्या ठिकाणी खर्च झालेला आहे, परंतु त्याच्यावर सर्व्हिस वायर आणि विद्युत लाईट व्यवस्था केली नसल्यामुळे ते पोल गंजून चाललेले आहेत. असे अनेक ठिकाणी तक्रार आहेत. काही ठिकाणी नुसतेच पोल उभा केलेले आहेत, त्या ठिकाणी वायर नाही. काही ठिकाणी लाईट लावलेले आहेत, काही वायर नाही. एखादा बल्ब जर एखादा दिवा बंद असला आणि त्यांच्याकडे तक्रार केली, मी तर तीन ठिकाणी तक्रार करतो, त्यांच्या मॅनेजरला, त्यांच्या विद्युत व्यवस्थेत तक्रार निवारण कक्षाला आणि आमच्या इथे संबंधित जो वायरमन आहे त्यांना. परंतु त्याची गंभीर्याने अजिबात दखल घेत नाहीत. वारंवार अपघात घडत आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यांना खूप विनंती केली, परंतु या बाबतीत या समुद्र कंपनी आणि त्यांचे पदाधिकारी हे गेंड्याच्या कातडीचे आहेत. या अधिकाऱ्यांना अजिबात लोकांचं देणं घेणं नाही, नागरिकांच्या सोयी गैरसोयीचं देणं देणं नाही. त्यांना फक्त महिन्याला दोन ते अडीच कोटी रुपये या विद्युत व्यवस्थेच्या कंपनीला द्यावे लागतात आणि त्यांची ही मागणी आहे. आम्ही काय त्यांना तिथं बोलवायला गेलो नव्हतो. आम्ही तुम्हाला महिन्याला पैसे देतो, तुम्ही या आणि विद्युत व्यवस्था करा. तुम्हाला आम्ही अतिशय कळकळीची विनंती करून सांगितली, परंतु त्याचं तुम्ही गांभीर्याने दखल घेत नसल्यामुळे आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. पाणी पुरवठ्याची व्यवस्था ही तशीच आहे. आमचे आयुक्त साहेब गांधी साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, ते कडक अधिकारी आहेत, परंतु ते एवढे कडक आहेत की आमची लाईट आणि पाणीच बंद करून टाकले त्यांनी. मी आयुक्त साहेबांना विनंती करतो, आमच्याकडे एक नंबर आणि दोन नंबर या वार्डामध्ये पाण्याची अतिशय वाईट परिस्थिती आहे. आलं पाणी सकाळी आमच्या इकडचा कर्मचारी हा एमआयडीसीचा कर्मचारी वर्ग आहे, सकाळी आठला त्यांची ड्युटी असते, सकाळी सात वाजता ते घर सोडतात आणि आमच्याकडे पाणी येतं पावणे सात वाजता. पंधरा मिनिटांमध्ये ह्या नागरिकांना पाणी भरून आपल्या कामावर रुजू व्हायला लागते. आमची चोवीस तास पाण्याची मागणी नाही, आम्हाला सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास एवढं जरी पाणी दिले तरी पुष्कळ आहे. आज अशी परिस्थिती आहे, नदी आमची दुधडी भरून वाहून चालल्या, नदी उशाला आहे पण आमच्या कोरड घशाला आहे. आयुक्त साहेबांनी याचा गांभीर्याने विचार करावा आणि आत्ताची परिस्थिती याच्यापेक्षा आम्ही आंदोलन तीव्र करण्याच्या अगोदर आयुक्त साहेबांनी यामध्ये लक्ष घालून तातडीनं आम्हाला या दोन गोष्टी संदर्भामध्ये आमची सोय ही करावी, गैरसोय दूर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.